आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सातपूर भीमोत्सव समितीच्या वतीने काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी 12 वाजता भंतेंच्या हाताने बुद्धवंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरती धूप दीप यांच्या पूजन करून आणि करून मेणबत्ती प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं स्मारकाचं पूजन करण्यात आलं. आणि ते पूजन होत असताना आम्ही अध्यक्ष या नात्यानं सातपूरमध्ये असा पायंडा आहे आमच्या भीमोत्सव समितीचा की जोही या भीमोत्सव समितीचा अध्यक्ष असेल, मग तो कोणी असेल, त्यांनी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मारकाला हार अर्पण करायचा असतो. म्हणून त्या निमित्ताने बुद्धवंदना झाल्यावरती प्रथम अध्यक्ष या नात्याने जयघोषामध्ये बाबासाहेबांना आमच्या हाताने हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सातपूरचे विभागीय अधिकारी यांच्या हाताने हार घालण्यात आला. तिसरा हार सातपूरचे PI यांच्या हाताने घालण्यात येतो. ही परंपरा काल कायम ठेवण्यात आली आणि अगदी अतिशय रात्री 2:30 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत हा बाबासाहेबांचा ऐतिहासिक देखावा पाहण्यासाठी लोक झुंबडच्या झुंबीने येत होते. जय भीमच्या घोषणा, जय भीमच्या बाबासाहेबांच्या घोषणा असं दणाणून परिसर सोडला. फटाकड्यांची रात्री समितीच्या वतीने आतषबाजी करण्यात आली. आकाशामध्ये उंच उंच जाणारे फटाकडे मनोरणे काल उडवण्यात आले. आणि मग अशा पद्धतीने काल भीमोत्सव बाबासाहेबांचा अभिवादन करण्यासाठी लाखोच्या लोक काल हजारोच्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे आत्ता देखील नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते आणि नाशिकचे लोकप्रिय दिनकरांना पाटील हे देखील आत्ता येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची पूजा करून गेले, हार टाकून गेले. त्यांचं देखील आम्ही समितीच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर जय बाबाजी परिवाराच्या लोकांनी देखील स्वागताला आले, त्यांचं देखील आम्ही संविधान देऊन त्या बाबाजींचं देखील स्वागत केलं. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित आहे. आज संध्याकाळी 6:30 वाजता भव्य शोभायात्रा मिरवणूक निघणार आहे आणि त्या मिरवणुकीला श्रीफळ वाढवून आदरणीय दिनकरांना पाटील असतील, खासदार हेमंत गोडसे असतील, आमदार सीमाताई हिरे असतील, नंदू जाधव असेल, अनेक मान्यवर म्हणजे ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी सलीम शेख आहे, त्यामध्ये डॉक्टर DL Karad आहे, धीरज शेळके आहे, अनेक लोक यामध्ये जे आम्हाला दाते आहेत ते सर्व लोक या श्रीफळ फोडून या भव्य शोभायात्रेचं उद्घाटन करणार आहे आणि शोभायात्रा रात्री 10 वाजेपर्यंत जल्लोषात निघणार आहे. सगळ्यांनी या शोभायात्रेत यावं असं आवाहन करतो. आणि त्याचप्रमाणे 17, 18, 19, 20, 18ला रवी शेट्टीचा ऑर्केस्ट्रा आहे. त्यानंतर 19ला पाटणकर यांचा जलसा भीमगीताचा अतिशय प्रबोधनकार आहे, त्यांचा देखील कार्यक्रम आहे. त्यानंतर साहेबराव येरेकर जे अतिशय चांगल्या पद्धतीने भीमगीता आणि समाज प्रबोधन करतात, अशा लोकांचं, त्या ख्यातनाम लोकांचे गायनाचे कार्यक्रम आहे. तेव्हा आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि अभिवादन करायला आनंदात, शिस्तीत, मस्तीत यावं असंच सांगेल सगळ्यांना. पुन्हा जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. या सातपूर शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आणि आम्ही भीम समिती जे सदस्य आहेत, आमच्या भीम समितीचा सदस्य देखील असे म्हणजे जी कमिटी आहे आताची ती सगळ्या जाती धर्माला घेऊन आम्ही केलेली आहे. आमच्याकडं उपाध्यक्ष गीताताई जाधव या देखील OBC समाजातले आहे. त्यानंतर सार्थक नागरे हे कार्याध्यक्ष आहे, ते देखील OBCमध्ये मोडतात. म्हणजे असे आणि मायाताई काळे आहे, त्यानंतर रवींद्र बाबूराव काळे आहेत आणि मी स्वतः अध्यक्ष आहे. म्हणजे ही जी कमिटी आहे आमची सर्व समावेशक, सर्व जाती धर्माच्या हिशोबाने ही कमिटी आहे आणि म्हणून या कमिटीमार्फत या जयंतीत देखील सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित राहतात, म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आम्ही हा भीमोत्सव साजरा करतो.
जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलं. घटनेद्वारे प्रबळ अशी लोकशाही जगामध्ये कुठेही नाही, अशी लोकशाही घटनेद्वारे सगळ्यांना ही घटना लिहिताना सगळ्यांना जाती धर्माला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि आज संपूर्ण देशभर आणि आज आमच्या सातपूर राजवाड्यामध्ये अतिशय मंडळाने सुंदर असा देखावा तयार करून खूप छान असं नियोजन केलेलं आहे. मी या सर्व मंडळाला खूप धन्यवाद देतो आणि संपूर्ण देशातील, जगातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रेमींना, सर्व देशातील जनतेला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करेन, जे काम शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांनी केलं त्यांचं काम पुढे नेण्याचं आपल्या सर्व देशातील जनतेचं, सर्व जातीय धर्माचं काम आहे. हा देश अखंड ठेवण्यासाठी या महापुरुषांच्या विचारांना आपण चाललं पाहिजे, त्यांच्या विचारांना काम केलं पाहिजे. त्याच विचाराचा मी एक कार्यकर्ता म्हणून आज या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांना जय भीम करतो, सर्वांना जय हिंद करतो.
चारी तोरण नवे, प्रकाशाचे दिवे, दारी तोरण नव्हे, प्रकाशाचे दिवे, पाखरांचे थवे, गाठी गौरवे. सर कुणाला नाही त्याची सूट बूट काय, जिथे रोविलाय पाय तिथे क्रांतीच हाय. भीम तो महान, अरे आमचा जीव प्राण, उंच दिली मान, अरे हीच आमची शान. देशाचा मनात रुजला जयंतीचा सोहळा. अमर करला.